हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी राणीताई पहा तुमच्यासाठी खूप सुंदर अशी साडी घेऊन आली आहे, ऑर्गेन्झा साडी. आणि ऑर्गेन्झा साडीची व्हिडिओ तुम्हाला कमीत कमी दोन तीन तरी बघायला मिळणार आहेत. जशी साडी सेल होणार तशी साडीची व्हिडिओ येणार. तर पहा काय सुंदर पदर दिसतोय. ताईंनी अगदी व्हॉट्सअपला फोटो पाहून साडी बुक केली आहे आणि खरंच खूप सुंदर दिसतेय साडी. तर काठ ब्रॉड आलाय ह्या साडीचा, काठ पहा. आणि हे जे जवळ जवळून घ्या मॅडम. तर पहा जवळून पाहिलं तर मणी अगदी विणलेला आहे, खूप सुंदर विणकाम आहे, धाग्याचा विण आहे. साडीची कोणची रिस्क नाही, म्हणजे खराब होण्याची रिस्क नाही. आणि या साडीची सेलिंग असणार आहे ओनली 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 अकराशे रुपये. सुंदर अशी साडी. तर साडी लांबीला पाहून घ्यायचे. ताईंचं असं म्हणणं आहे व्हिडिओ करून पाठवा आणि लगेच ब्लाऊज शिवायला घ्या. तर मी त्यांच्यासाठी खास करून व्हिडिओ करून घेते. तर पहा काय सुंदर साडी आहे. आणि ब्लाऊज पीस जो आलाय त्यांना पाहायचा होता, आतुरता होती ब्लाऊज पीसाची. तर रनिंगच ब्लाऊज पीस येत असतो, वेगळा जर ब्लाऊज पीस आला तर आपल्याला ह्याच्यात डिझाईन वगैरे ॲड करता येणार नाहीत, कारण पूर्ण मण्याचं विणलेलं आहे, डिझाईनची मध्ये आले साडीला, त्याच्यामुळे प्लेन आलेला आहे. आपल्या आयडियानुसार आपण, अरे यार आलंय स्लीव्हजला मण्याची आली आहे डिझाईन, मला वाटलं आलीच नाहीये. तर पहा स्लीव्हजला मण्याची डिझाईन येणार आहे. तर हे अशी आहे सुंदर ब्लाऊज पीस आलाय, छान असा ब्लाऊज पीस आलाय. आणि ही साडी जाणार आहे आपली थेट ठाण्याला जाणार आहे, ठाण्याला चाललेली आहे सुंदर अशी साडी. आणि साडीची प्राइस असणार आहे बाराशे रुपये. तर खूप सुंदर अशी साडी आहे, शाईन खूप आहे, कॉन्ट्रास्ट चंद्र आहे. आणि हा पहा पदर. तर ताईंना पण व्हिडिओ करून पाठवायची होती, त्या निमित्तानं मी म्हटलं आपले यूट्यूबला पण थोडीशी व्हिडिओ बनून जाते. तर कशी वाटते साडी? आणि ही साडी चाललेली आहे आमची ठाण्याला. तर पहा ज्या कलरची आतुरता होती आपल्याकडे अगदी जांभळा कलर अवेलेबल झालेला आहे आणि खूप स्टॉक आहे. जितक्या साड्या मागताना एकसारख्या दहा वीस तीस चाळीस पन्नास जितक्या मागताना तितक्या तुम्हाला या साड्या मिळणार आहे ओनली जान्हवी साडी सेंटरमधून. तर दुसरा एक कलर आलाय, तो पण सगळ्यांचा फेवरेट आहे कलर. ताई तो कलर द्या. तर हा कलर पहा, हा पण कलर जास्त ट्रेंडिंग आहे आणि जास्त करून लेडीज हाच कलर मागतात. तर आपल्याकडे फुल स्टॉक आहे, स्टॉक अवेलेबल आहे या साड्यांमध्ये. आणि आता रील पळते कशामुळं, तर पहा इंस्टाला रील ह्या साडीची जास्त करून पळते पहा. आणि ही साडी आता खूप खूप फेमस झाली आणि मैत्रिणी मैत्रिणी ग्रुप करून म्हणतात की आपल्याला अशी साडी घ्यायची, एकसारखी घ्यायची. तर पहा कलर पण अवेलेबल आहे, चार्ट अवेलेबल आहे आणि कसला पाहिजे तसला कलर आपल्याकडेच मिळणार. आणि दिवाळीपासून सेलिंग करते, अजून साड्यांची सेलिंग चालू आहे. ओनली डोला. आणि ही पहा छान अशी फॅन्सी पार्टीवेअर साडी. जवळून दाखवा मॅडम, सगळ्यांना माहिती आहे पण तरी पण जवळ पाहिलं अजून साडीवर प्रेम येतं, घ्यावं अशी वाटते. आणि पहा नवीन एक डोला आली आपल्याकडे.
या साडीमध्ये पण तुम्हाला कलर मिळणार आहे आणि ही न्यू डोला आपल्याकडे आलेली आहे. फक्त डिझाईन चेंज होऊन आले, शाईन आहे तशीच असणार आहे. जाऊन दाखव मॅडम. जास्तच फास्ट बोलते, माझे क्लायंट पुढे समोर बसून आहेत त्याच्यामुळे. तर कशा वाटतात आमच्या जान्हवी साडी सेंटरच्या साड्या? आणि मी एक तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यांची लाईक जास्त दिसणार किंवा इथं व्हिडिओ बघून लाईक्स दिलेल्या दाखवल्या मला, तरी साडीची प्राइस तुमच्यासाठी कमी होणार आहे. तर पटकन एक लाईक द्यायची आहे.